बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
गंगा देवस्थान वाफे येथे आषाढी एकादशी भक्तिभावाने साजरी. दर्शनासाठी हजारो भाविक भक्तांचा उसळला जनसागर. शहापूर तालुक्यातील ऐतिहासिक क्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र गंगा देवस्थान वाफे येथे आज आषाढी एकादशी भक्तिभावाने साजरी होत असून शहापूर तालुक्यातील तसेच परिसरातून हजारो भाविक भक्त विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल झाले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असून दर्शनासाठी सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागलेल्या असून भाविक भक्तांची व्यवस्था उत्तम रीतीने व्हावी यासाठी श्री विठ्ठल रुक्माई व्यवस्थापन समितीच्या वतीने व्यवस्था पाहण्यात येत आहे. तेलवणे परिवाराच्या वतीने भाविकांच्या फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे.
आज अ, आषाढी एकादशी आहे. शहापूर तालुक्यातील हजारो भक्तगण, अ, भाविक भक्त येथे दर्शनासाठी दाखल झालेले आहे. काय सांगा?
आपण पाहत आहात या श्री क्षेत्र गंगा देवस्थान वाफे या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित झालेले आहेत. खरं तर ज्याप्रमाणे आपण पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जात असतो, त्याच पद्धतीने शहापूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारं ऐतिहासिक क्षेत्र म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो ते श्री क्षेत्र गंगा देवस्थान वाफे या ठिकाणी सुद्धा हजारोच्या संख्येने भाविकगण सकाळपासून या ठिकाणी रांग लावून दर्शनासाठी प्रतीक्षेत आहेत. याची व्यवस्था अगदी उत्तम रीतीने व्हावी यासाठी अनेक दिवसापासून श्री विठ्ठल रखुमाई व्यवस्थापन समितीच्या वतीनं ही व्यवस्था पाहण्यात येत आहे. समितीचे अध्यक्ष सन्माननीय भगवानजी गोरे या ठिकाणी उपस्थित आहेत, खजिनदार किसन लिहे आहेत, त्याचबरोबर सारे समिती सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या वतीनं खूप चोख अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भाविकांच्या सेवेसाठी सुंदर अशा रांगा लावण्यात आलेल्या आहेत, सुंदर अशी आरास या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक या ठिकाणी उपाशी जाणार नाही यासाठी तेलवणे परिवाराच्या वतीनं फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचं बारीक नियोजन करून प्रत्येक येणाऱ्या भाविकाला चांगल्या पद्धतीने दर्शन मिळेल, अगदी व्यवस्थित व्यवस्थितपणे विठ्ठलाच्या चरणी लीन होता येईल अशा प्रकारची व्यवस्था समितीने केलेली आहे. तर आलेल्या सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या व्यवस्थापन समितीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुखशांती समृद्धी लाभो अशी ईश्वराचरणी, पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.